नमस्कार, DnyansetuMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण राज्य आणि राजधानी याविषयी ओळख करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती, अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर, आसामची राजधानी दिसपूर, बिहारची राजधानी पटना, छत्तीसगडची राजधानी रायपूर, गोव्याची राजधानी पणजी, गुजरातची राजधानी गांधीनगर, हरियाणाची राजधानी चंदीगड, हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला, झारखंडची राजधानी रांची, कर्नाटकची राजधानी बेंगळुरू, केरळची राजधानी तिरुवनंतपुरम, मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मणिपूरची राजधानी इम्फाळ, मेघालयची राजधानी शिलाँग, मिझोरमची राजधानी ऐझवॉल, नागालँडची राजधानी कोहिमा, ओरिसाची राजधानी भुवनेश्वर, पंजाबची राजधानी चंदीगड, राजस्थानची राजधानी जयपूर, सिक्कीमची राजधानी गंगटोक, तामिळनाडूची राजधानी चेन्नई, तेलंगणाची राजधानी हैदराबाद, त्रिपुराची राजधानी आगरतळा, उत्तराखंडची राजधानी डेहराडून, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता. आता केंद्रशासित प्रदेश आणि राजधानी हा व्हिडिओ पाहू आपण. अंदमान आणि निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर, चंदीगडची राजधानी चंदीगड, दादरा नगर हवेली दीव आणि दमणची राजधानी दमण, दिल्लीची राजधानी नवी दिल्ली, जम्मू आणि काश्मीरची राजधानी श्रीनगर उन्हाळी राजधानी, जम्मू हिवाळी राजधानी, लडाखची राजधानी लेह उन्हाळी, कारगिल हिवाळी, लक्षद्वीपची राजधानी कवरत्ती, पुदुचेरीची राजधानी पुदुचेरी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.